स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काही काळात नवनवीन मालिका दाखल होणार आहेत. सध्या रेश्मा शिंदेच्या घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मालिकेचा पहिला प्रोमो प्रदर्शित झाल्यानंतर लाडक्या दीपाला नव्या लुकमध्ये पाहून प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे. याशिवाय ही मालिका किती वाजता प्रदर्शित केली जाणार ह्याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर नुकत्याच रिलीज करण्यात आलेल्या नव्या प्रोमोमध्ये मालिकेची वेळ व प्रदर्शनाची तारीख समोर आली आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेसाठी स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या सुरू असलेली कोणतीतरी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार किंवा सध्याच्या मालिकेची वेळ बदलली जाणार हे निश्चित होतं. त्यानुसार आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेला वाहिनीने संध्याकाळी साडेसातचा स्लॉट दिला आहे. ह्या वेळेत सध्या आई कुठे काय करते ही मालिका प्रसारित केली जाते. या मालिकेत सध्या सुरू असलेल्या सिक्वेन्सनुसार लवकर आई कुठे काय करते प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून चालू होती. अशातच आता नव्या मालिकेची वेळ जाहीर झाल्यावर अरुंधतीची गाजलेली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आई कुठे काय करते मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की ह्या मालिकेची वेळ बदलणार याबद्दल लवकरच अधिकृतपणे सांगितलं जाईल. दुसरीकडे घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेबाबत प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. मालिकेत रेश्मा शिंदे प्रमुख भूमिकेत असून तिच्याबरोबर मुख्य अभिनेता कोण झळकणार ही माहिती अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आली आहे. दरम्यान घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका अठरा मार्चपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे.